कोणी एकादस धरली, कोणी एकादस धरली तर कोणी संकष्टी धरली, कोणी नवरात्रीचे उपवास धरले तर कोणी आठवड्याचे वार धरले, पण सुखी तोच राहिला ज्यानं आईबाप घरात ठेवले, ज्यानं आईबाप घरात ठेवले. आता प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की आपण धनवान असावं, कोणाला वाटतं आपण पुण्यवान असावं, कोणाला असं वाटतं की आपली कोणासोबत भांडण तंटेच होऊ नयेत, आपण भांडण तंट्यांपासून मुक्त राहावं. उद्योगे नास्ति दारिद्र्यम जपतो नास्ति पातकम मौनान कलहो नासती नासत जागरती भय. उद्योगाने दारिद्र्याचा नाश होतो, जपाने पापाचा नाश होतो, मौनाने कलहाचा नाश होतो आणि जो जागा आहे तिथे भयाचा नाश होतो. आता मग जो जागा आहे तुकोबाराय त्याला धन्यता देतात का? नाही, त्याच्या आई वडिलांना धन्यता देतात. तो जागा आहे त्यात नवल नाही, धन्य माता पिता तयाची. तुकाराम महाराज त्याच्या आई वडिलांना धन्यता देतात. आता मला सांगा, हित बघणं म्हणजे फक्त चांगलंच हित आहे का? लोक वाईट पण हित बघतात. आपल्या घरातली लाईट गेली ना, पहिली शेजारच्या घरात जाऊन बघतात की त्याची आहे का, नसेल तर अहो ऐकलं का, शेजारच्याची लाईट आहे, आपल्या घरातली लाईट गेली. हित आहे तुमचं ह्याच्यामध्ये? जर तुम्हाला चांगलं बघायचं असेल तर आधी दुसऱ्याचं चांगलं व्हावं आणि त्याच्या पाठोपाठ पांडुरंगानं माझं चांगलं करावं. ही जेव्हा तुमच्या मनामध्ये वृत्ती निर्माण होईल ना, तेव्हा देव एक वेळ तुम्हाला इतकं देईल, इतकं देईल, इतकं देईल की तुम्हाला घ्यायला काय उरणार नाही. निर्वाण दीपे कमु तैल दानम चौरे गतेवा किमु सावधानम वयोगतेवा वनिता विलासम वयोगते तमु खलु सेतुबंध. दिवा विझून गेला, आता तेलाचं दान करून त्या दानाचा उपयोग काय? चोर निघून गेला, आता जागा राहून उपयोग काय? तसं आयुष्यातील वेळ निघून गेली, मग तुम्ही हिताला जागा राहण्याचा अर्थ काय? आयुष्यामध्ये जर तुम्हाला तुमच्या हिताला जागायचं असेल ना, तर तुम्हाला वेळेचंही तितकंच महत्व समजलं पाहिजे. एकदा ज्ञानोबाराय संजीवन समाधीच्या अवस्थेमध्ये असताना रुक्मिणी आईसाहेबांनी उभ्या पंढरीच्या पांडुरंगाची अवस्था बघितली. पंढरीचा पांडुरंग डोळ्यातून घळाघळा आसवे येत होते, पांडुरंग परमात्मा रडत होते. रुक्मिणी आईसाहेबांनी पांडुरंग परमात्माला प्रश्न विचारला, काय हो उभ्या विश्वाचे मालक तुम्ही, तुमच्या डोळ्यामध्ये पाणी का?
अहो, ज्ञानोबरायासारखे कितीतरी संत आहेत, पण आजवर तुम्हाला कोणासाठी रडताना नाही पाहिलं हो. त्यावेळी उभ्या विश्वाचा मालक रडत रडत रुक्मिणी आईसाहेबांना सांगू लागला, अगं रुक्मिणी, ज्ञानोबाराय संजीवन समाधीमध्ये चाललेत म्हणून माझ्या डोळ्याला पाणी नाही येत ग रुक्मिणी. ज्ञानोबारायांसारखा संत या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पुन्हा होणार नाही म्हणून माझ्या ज्ञानोबा माऊलींसाठी माझ्या डोळ्यात पाणी येतंय ग रुक्मिणी. आणि माता माऊल्या, आश्चर्य वाटेल, हा प्रसंग ऐकून रुक्मिणी आई साहेबांच्या डोळ्याला पाणी लागतं. आणि रुक्मिणी आई साहेब रडत असताना उभ्या विश्वाचा मालक पांडुरंग परमात्मा रुक्मिणी आई साहेबांना विचारतात, ज्ञानोबाराय माझा प्राण आहेत ग रुक्मिणी, ज्ञानोबाराय माझा प्राण आहेत ग रुक्मिणी, म्हणून माझ्या डोळ्यातून पाणी आलं ग रुक्मिणी. पण तुझ्या डोळ्यातून पाणी येण्याचं कारण काय ग रुक्मिणी? कीर्तन नीट लक्ष देऊन ऐका, आश्चर्य वाटेल माता माऊल्या. रुक्मिणी आई साहेबांचं उत्तर ऐकून साक्षात भगवंताला सुद्धा आश्चर्य वाटलं. रुक्मिणी आई साहेब रडतायत आणि उभे विश्वाचा मालक रुक्मिणी आई साहेबांना विचारतोय की ज्ञानोबाराय माझा प्राण आहेत रुक्मिणी, पण तुझ्या डोळ्यात पाणी का? आणि त्यावेळी रुक्मिणी आई साहेब सांगू लागतात की ऐका ना मालक, ज्ञानोबाराय तुमचा प्राण आहेत मला माहितीये, ज्ञानोबरायांसाठी माझ्या डोळ्यात पाणी येत नाही. ऐका मालक, ज्ञानोबरायांसाठी माझ्या डोळ्यात पाणी येत नाही. ज्या मातेनं ज्ञानोबरायांना जन्म दिला त्या मातेसाठी माझ्या डोळ्यात पाणी आलं, कारण धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले, ज्ञानदेव जन्मले.